पनवेल महानगरपालिकेची आता निवडणूक होत आहे आणि ही निवडणूक येत्या पंधरा जानेवारीला आहे. या निवडणुकीत <clears throat> योगायोग असा आहे की चौदा तारखेला मकर संक्रांत आहे आणि पंधराला निवडणूक आहे. तेरा तारखेला आपला प्रचार च्या तोफाच्या थंड होता आणि या पनवेलमध्ये आपण ज्याला प्रगतशील पनवेल म्हणतो आणि पर या पनवेलमध्ये जा चालणारा जो काय भारतीय जनता पार्टीच्या ठराविक लोकांनी एकतर घोडेबाजार सुरू केलेला आहे आणि या सगळ्या विषयाच्या सांघिक दृष्टिकोनातून आज आपल्याला पत्रकारांच्या सोबतीने जनतेपर्यंत पोहोचायचं आहे आणि जनतेला आवाहन करण्याच्या दृष्टिकोनातूनही पत्रकार आज आपले इकडे आपण जमलेलो.
कोणकोणत्या प्रश्नाला पहिला सुरुवात करून कोणता?
मी पनवेल महानगरपालिकेचा जो पहिला प्रश्न आहे तो प्रदूषणचा. आपण जर खारघर, तळोजे, कामोठे, खांदा कॉलनीची वसाहत, इकडे नवीन पनवेल परिसरात आपण सकाळी अर्ली मॉर्निंगला जर वॉकिंग करायला गेलो तर एअर पोल्युशन आणि वॉटर पोल्युशन असे दोन प्रकार. तर एअर पोल्युशनने जवळपास हजारो जनतेच्या आपण जर चाचण्या केल्या तर आपल्याला दिसेल की आपल्या फुफ्फुसाला कितीपर्यंत त्रास झालेला आहे. तुम्ही जर इकडे कसाडे रिव्हरच्या काठावर राहणारे जे गावं असतील तर त्यांच्या घरातले तांब्याचे हंडे आपण प्रत्यक्ष जाऊन बघा किती काळवटलेले आहेत, काळे पडलेले आहेत. म्हणजे हा एअर पोल्युशनचा एक फटका आहे. वॉटर पोल्युशनचा दुसरा प्रश्न असा आहे की कसाडी रिव्हर जी आपली आहे नदी, या नदीला आता खारघर आहे, कोपरा आहे, बेलपाडा आहे, इकडे पडघा आहे, कळंबोली आहे, रोडपाली आहे, का कामोठा सिटी या नदीला लागणारे आहे. या नदीचा जर वॉटर पोल्युशन आपण पाहिला तर एटी पर्सेंटच्या दरम्यान वॉटर ट्रीटमेंट ही होत नाही आणि अशा परिस्थितीत इथंशी आता पहा आपला मच्छी मिळत नाही नदीला. आपण जर पुढे आतमध्ये गेलो दहा बारा किलोमीटरच्या आतमध्ये समुद्रात तरच मच्छी मिळते. नंतर पूर्वी आमची लोकं सकाळी पार्थविद्याला गेली का तीच बालदी मच्छीने भरून घेऊन येत होती. म्हणजे वस्तुस्थिती याच्यात आहे. तर हा विषय आहे. या कळंबोलीमध्ये ट्रॉफिकचा विषय आहे, पार्किंग.
ट्रॉफिक जसं आपण जर पाहिलात की त्या पद्धतीने जिथे हाऊसिंग हजार घरं आहेत तर दोन हजार घरांची पार्किंग असावं लागतं. चंदीगडला आपल्यापैकी जर कोण गेले असेल नसेल तर जाऊन या. चंदीगडसारख्या सिटीमध्ये सुसज्ज सिडकोचाही प्लान आपल्याकडे फसलेला आहे आणि शिवाय आता महानगरपालिकेला तर काही करताच आलं नाही किंवा काही करू शकलेच नाही, अशी परिस्थिती आहे. वाढीव मालमत्ता कर, आता प्रॉपर्टी टॅक्स आणि प्रॉपर्टी कार्ड याच्यातल्या जे दोन बाजू आहेत त्या लोकांना मांडता येईल. प्रॉपर्टी टॅक्स हा विषय वेगळा आहे आणि प्रॉपर्टी कार्ड, जसं सिडकोने नव्वद वर्षाच्या घरांचा अग्रीमेंट केला होता, आता साठ वर आला, आता साठ वर्षावर आला, साठ वरून तीस वर येईल, वीस वर येईल. गरीब माणसांनी टॅक्स भरायचा आहे. आपण इथं सर्व कलंबोलीमध्ये जर दहा टक्के लोक जर सोडली तर ऐंशी टक्के लोक, नव्वद टक्के लोक अशी आहेत की प्रॉपर्टी टॅक्स भरू शकत नाहीत. पंधरा ना वीस हजार रुपये त्यांना एका एका पाचशे फुटच्या स्क्वेअर फूटला घराला येतो. तोच नवी मुंबई गणेश नाईक साहेबांनी तिथेशी पाचशे फुटाच्या घराला टॅक्स लावलाच नाही. किंवा गणेश नाईक नाईक साहेबांनी एवढं चांगलं केलं नव्या मुंबईमध्ये की नवी मुंबई आपल्या जवळ आहे. पनवेलचा प्रॉपर्टी टॅक्स बघा, नवी मुंबईचा बघा आणि कल्याण डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण राहतात त्यांच्या इथला टॅक्स बघा. तुम्ही माझी पत्रकारांना विनंती आहे की आपण तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलून हे सगळं आपण हे पत्रकार जिथं पोचू शकतात, हे पत्रकार आमच्यापेक्षा जास्त, आम्हाला शंभर सभा घ्यायला लागतात, त्या पत्रकाराच्या <clears throat> एका क्लिपनी हजार लोकांपर्यंत हा विषय जातो. तर त्यामुळे प्रॉपर्टी टॅक्स जो लोकांना आणि त्याच्यावरती व्याज, प्रॉपर्टी टॅक्स आणि त्याच्यावरती व्याज, काय करायचं लोकांनी सांगा. किती लोक टॅक्स भरू शकतात, व्याज भरू शकतात? आता सांगता व्याज माफी, शास्ती शब्द आलेत कुठून हे? आणि व्याजच सांगा ना, गरीब माणसाला व्याजाचा शब्द कळतो. म्हणजे घर तुम्ही घ्यायचा, कर्जबाजारी व्हायचे, बँकेचे हप्ते भरायचे आणि शिवाय यांच्या प्रॉपर्टी टॅक्सचं व्याज पण भरायचं. मी महापालिकेत होतो ना, मी फक्त कर आणि मर या विषयावर मी पण स्वतः भूमिका माझी मांडलेली आहे की टॅक्स कसा असावा. ग्रामीणला आम्ही ठरवलं होतं की पाच वर्ष ग्रामीणला टॅक्स माफ. ग्रामीणचे पण टॅक्सचे सगळ्या पावत्या आल्या. आता एक एक माझ्या गाववाल्यांना जर कामोठ्यात गेलात, कमला मुली त्यांचे आर सी सी घरं आहेत, चौदा लाख, दहा लाख, तीन लाख दर वर्षाला टॅक्स आहे. यांना आता आमच्या लोकांना कलर मारायला पैसे नाही, तर हे टॅक्स भरणार कुठून? आले तर बंगला गाड्या घेतल्या, आता कलर मारा, रंगरंगोटीला पैसे नाही, दहा दहा वर्ष रंगरंगोटी करत नाही लोक. आदिवासी माणूस माझा टॅक्स भरणार कुठे? माझ्या इथं जसे आदिवासी लोक टॅक्स किती भरणार, काय लावलं पाहिजे? मग त्यांना तुमच्या झोपड्याला टॅक्स किती, घराला टॅक्स किती, इमारतीला टॅक्स किती असला पाहिजे. सिडकोच्या घरांवरती, सिडकोच्या वसाहतीमध्ये दुप्पट, म्हणजे सिडकोनी पैसे घेतलेत, आता ज्यांनी पैसे भरले परत महाराष्ट्र शासनाच्या एकनाथ शिंदेनी स्पष्ट गाईडलाईन दिल्या होत्या, परंतु ते सुद्धा महानगरपालिका राबवू शकले नाही. म्हणजे जर त्याच गाईडलाईन्स आमच्या देवाभावाने दिल्या असत्या तर ते राबवल्या असत्या. याच्यात देखील दुरावा आहे, दुटप्पी धोरण आहे. आणि मला हेच म्हणायचं आहे की पनवेलकर टॅक्स भरून मरतील, पुन्हा गावाला जातील. हे जे माझे काय माथाडी बांधव आहेत हे सगळ्यांना इथं पर्याय उरलेला नाही. माझ्या गावाला सुद्धा इथं पर्याय उरलेला नाही. एवढं टॅक्स भरायची आता अवकातच नाही. या ठिकाणी पनवेलचा वाढत्या प्रदूषणावर सध्या आपण बोललेलो आहोत. कसाडी नदीवर आपण बोलतो, महिला सुरक्षित नाही. हा दोन चार दिवस पाणी नाही आलं, म्हणजे पाण्याची जी समस्या आहे ती पनवेलमध्ये एवढी बुकाळलेली आहे. गणेश नाईक साहेबांनी जर दहा एम एल डी पाणी दिलं नाही तर आमची आणखी परिस्थिती खराब होणार. कारण आमचा आमच्या रायगड जिल्ह्यातले सगळे डॅम, मग हेटावणे कुणाला जोडलाय? नवी मुंबईला. मोरबे कुणाला दिलाय? नवी मुंबईला. आम्ही काय घेतलाय? इंग्रजांच्या पासून दीडशे वर्षापूर्वीची आपली महानगरपालिका पनवेल, तो एकच गाडेश्वर डॅम आमचा आहे, तो आपल्या मालकीचा आहे, पनवेल नगरपालिका. म्हणजे परिस्थिती, घरं झाली किती, लोक आली किती, त्यांना पाणी प्रत्येक माणसाला, एका माणसाला किमान दिवसात बावीस लिटर पाणी धरला, पिणं आणि आंघोळी करणं, तर पाणी किती एम एल डी पाहिजे याचा कुठेही सुतोवाच नाहीये. त्यामुळे घरं वाढत चाललेली आहे, गर्दी वाढत चाललेली आहे, आर सी सी इन्फ्रास्ट्रक्चर वाढत चाललेले आहे, परंतु इथं जसा मोकळीकता पाहिजे. आता तुम्हाला तुम्हाला मी एक उदाहरण देतो की पनवेल तालुक्यात महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या किती प्रमाणात आहेत सांगा. अहो कावळे आणि पक्षी पण राहिले नाही आपल्याकडे. म्हणजे भौगोलिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर आपल्याकडे हे टिकत नाही. त्याची कारण आहे प्रदूषणच आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींवर पनवेलकरांनी, मी नाही तर पनवेलच्या सुज्ञ मतदारसंघाने, मतदारांनी याच्यावर लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की रस्त्याला येताना त्या माझ्या आया बहिणी रस्त्याला येतात, त्या ठिकाणी तुम्हाला काही गणिकांचे अड्डे दिसतात मेन हायवेला.
किंवा काही तृतीयपंथीय लोकांचे सहवास इथे जास्त प्रमाणात वाढलेला आहे. या सगळं बंद झालं पाहिजे. महिला घाबरतात रात्री जायला, खिडूकपाडा रोडला जाताना महिला घाबरतात, इकडून कोपऱ्यावरून येताना जाताना दोन्ही साईडला महिला सुरक्षित नाहीत, हा प्रश्न आहे. पनवेल महानगरपालिका झाल्यानंतर आज पाच वर्ष या ठिकाणी आपण पाहिलात तर प्रशासक आता आठ वर्ष आहे, पाच वर्ष तिथं पुढारी होतो आम्ही होतो सगळे, पण या आठ वर्षात पनवेलकरांचा आर्थिक तोटा काय झाला तर त्याच्यातलं उत्तम उदाहरण एक देतो. आपण सगळे सुद्धा पत्रकार आहात. बस दाब जे बस स्टॉप आणि बस धापे काय म्हणतो आपण त्याला, बस थांबे, ते एकाची किंमत अठ्ठावीस लाख रुपये अधिक लावली. किती? अठ्ठावीस लाख. मला मी पत्रकारांना हा प्रश्न विचारतो की अठ्ठावीस लाखात आरसीसी घर होतं की नाही सांगा, स्वतःने बांधलं तर. मग अठ्ठावीस लाख रुपये कशाला लावलेत? त्याची किंमत आहे आठ लाख रुपये ते साडेआठ लाख. बोलतो मला त्यांनी तो टेंडर द्यावा, मी त्यांना आठ लाखात जेवढे आणखी पाहिजे तेवढे अधिक बांधून देतो. म्हणजे मला देण्यापेक्षा सामाजिक संघटनेने करावा किंवा आमच्या पत्रकारांनीच करावा. आठ लाखात त्याची किंमत आहे, बरोबर. वीस लाख रुपये एका बस थांब्याला गेले. आपण पाहिलात दोनशे, आता दोनशे अडीच याच्या महानगरपालिकेवरती किती खर्च झाला, तुम्ही माझं मत माहिती अधिकारी तुम्ही पण घ्या. पनवेलकरांनी याच्यावर बोललं पाहिजे. महानगरपालिकेला जो खर्च झालेला आहे होणं अत्यंत गरजेचं, महानगरपालिका झाली पाहिजे. दहा वर्ष त्याचं काम चाललंय. नवी मुंबई महानगरपालिका गणेश नाईकांनी बांधली, ती त्याच्या धर्तीवर ही बांधतो, सेम, काही फरक नाही. पण गणेश नाईकांनी जसा पाण्याची व्यवस्था केली, गणेश नाईकांनी जसं करामध्ये सवलत दिली, अशा पद्धतीने सवलत पनवेलचे भाजपचे पुढारी देऊ शकले नाही, ही एक शोकांतिका आहे. पनवेलमध्ये आता आपण बघितलं तुम्ही सगळ्यांनी की घोडे बाजार चालू झाला. माझ्या वयाच्या पंचावन्न वर्षात मला झाली, पण राजकारणात मला पस्तीस चाळीस वर्षात मी कधीही रायगडकर विकल्या गेलेलं मी पाहिलं नाही. पण आता अशी पोलिसांकडून दम दे, एवढे एवढे गुन्हे आहेत, तुला असे करू, तुला पैशाचे आम्ही करोडोचा रुपयाचा घोडे बाजार झाला. या घोडे बाजारामध्ये काय झालं की तुम्ही लोकशाहीचा गळा होता, मग मतदानच करायचं नाही ना, मग लोकशाही तुम्ही सांगता, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे लोकशाही सांगतात, मग लोकशाहीचा सर्वात संविधानाचा लोकशाहीत काय दिलंय, बिनविरोध द्या म्हणून लिहिलंय का? लोकशाहीत कुठे अशी आर्टिकल आहे का? लोकांनी लोकांना निवडून देणे, त्यामुळे लोकशाहीचा गळा लपण्याचा प्रकार हे का सुरू झाला? तर त्यांनी उरणचा उत्तम उदाहरण घेतला. भावनाताई घाणेकरनी त्यांना घाम फोडला, तसं मला आता फुटतो, बरोबर आहे की नाही? तर भावनाताई घाणेकरनी त्यांचा कार्यक्रम केला आणि मग ते घाबरले आणि पनवेलमध्ये सुद्धा तेच होणार आहे. मग त्यांनी सांगितलं, फेक नेरेटिव्ह आहे की सात लोक जे आले, मी तर बालाराम पाटलांना विनंती करेन, ते सात गेलेत ना, चौदा हा पठ्य तुम्हाला निवडून देईल, चौदा. कारण तशा प्रकारचे आता मी माझी प्रक्रिया सुरू केली आणि ही आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर सुद्धा माहिती आहे मी उतरल्यावर काय करतो. त्यामुळं आज पनवेलकरांना काय पाहिजे? महानगरपालिकेचा सुसज्ज एखादा विद्यालय दाखवा. पनवेल काय तर पनवेलमध्ये आपण पाहिलं आणि म्हणून दादा खारघर नवी मुंबईत घेत होते, त्याचं कारण तेच आहे. पनवेलमध्ये एक आता स्कूल मला असा दाखवा की महानगरपालिकेचा सुसज्ज स्कूल आहे. एखादा प्रसूतीगृह मला दाखवा. मी कळंबोलीला ही डिमांड माझी चालली आहे, यासाठीच आपण उभे राहतो. एखादा प्रसूतीगृह दाखवा. आज पनवेलच्या पालिकेच्या ना जिल्हा प्र प्रशासकीय इमारतीत जर आपण गेलो तर तुम्हालाही नाक बांधून जावं लागतं ना, मलाही नाक बांधून जावं लागतं. अशी पनवेलमध्ये सरकारी हॉस्पिटलची दैन्य अवस्था आहे. जिथं शेव ठेवलं जातं त्याच्यातून मी पत्रकारांना सांगतो की तुम्ही आवाज उठवा, हा आवाज तुम्हीच उठवला पाहिजे, कारण तुम्ही उठवल्याशिवाय जनतेपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून या या ज्या प्रक्रिया ज्या कराव्या लागतील तर या पत्रकारांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आपण पोहोचू शकतो. आणि म्हणून मी तुम्हाला आता विनंती करतो की या सगळ्या पाण्याच्या प्रश्नाला पाणी पेटलंय पनवेलमध्ये. आपण गेलात तर आता पण कळंबोलीचे जे रस्ते झालेले आहेत, हे आता नवीन रस्ते दोन वर्ष चालू केले, तेच खोदायचे आणि तेच टाकायचे. त्याचे कॉन्ट्रॅक्टर कोण शोधा? घन कचरा व्यवस्थापनावरती प्रति महिन्याला सात कोटी रुपये महानगरपालिकेचा तोटा आहे, त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. सेग्रिगेशन होत नाही, पैसे घेतले जातात. ओला कचरा सुका कचरा, सेग्रिगेशनचा अर्थ काय? ओला कचरा सुका कचरा. डम्पिंग ग्राउंडवर यांच्या गाड्या आता घेत नाही. तुम्ही सगळ्या ह्या गोष्टी मांडणं गरजेचं आहे. डम्पिंग ग्राउंड फुल झालेले आहे, दुसऱ्या डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था नाही, जागा नाही. अशी जर सेग्रिगेशन झालं तर डम्पिंग ग्राउंडवर लोड येणार नाही. यांच्या लोडसाठी मुंबईवरून येणारा डेब्रीज गाडीत भरतात आणि डम्पिंग ग्राउंडवर नेतात.
कारण यांना वजनाचे पैसे आहेत. त्यामुळे याच्यावरती कोणी लक्ष, मी त्याचा सत्तेत असताना पण मी राडा केला होता. माझ्या प्रभात पर्वाच्या काही न्यूज आहेत, तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे सत्तेत असताना तुम्ही का केलं नाही? तुम्ही म्हणजे तुम्ही मला बोलवलं अगोदर सांगतो, सत्तेत असताना सुद्धा मी डम्पिंग ग्राउंडवर दोन चार वेळा आंदोलनं केली, गेलो. स्थानिक लोक त्यावर आंदोलन, पाणी तिथल्या स्थानिक लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, बोरवेलला पाणी एकदम केमिकलचा वास येतो बोरवेलचा तिथल्या आजूबाजूच्या परिसरात आपण गेलात घोट किंवा इतर परिसरात, तर या सगळ्या समस्या घेऊन आपल्याला जनतेपुढे जाणं गरजेचं आहे. म्हणून आपली विनंती काय आहे की पनवेलकरांनी मतदान केलं पाहिजे. धनशक्ती च्या विरोधात रस्त्यावर उतरून मतदान होणं गरजेचं आहे. आता ईव्हीएमचा जो घोटाळा आहे तो आहे की नाही ते मला सांगता येणार नाही आणि अन्य कोण सांगू शकत नाही. पण आता ज्या मशिनरी पनवेलमध्ये आल्या त्या कुठून आल्यात पत्रकारांनी प्रत्येक आरोग्यांना विचारा, त्याच्यावरती तुम्हाला माहिती पडेल. महाराष्ट्रातल्या मशीन आहे, आपल्याकडे मशीन कुठून आल्या तर ते जरा चौकशी करा. इथले जे आरो आहेत आता निवडणूक आहे, काही आरो लोकांच्या समस्यांना, पण काही आरो जे आहेत आरोगंड आहेत, बोलायला कोण नाही. इथं विरोधक स्ट्रॉंग, विरोधक जी भूमिका लागते पक्षाची ती स्ट्रॉंग नाही, त्यामुळे मनमानी कारभार चाललेला आहे. हे कुणाच्या आदेशाने चाललेलं आहे हे विचारण्याची सुद्धा लोकांना आता हिंमत राहिली नाही. त्यामुळे पनवेलकरांना मतदान करायचं आहे.